राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या सोयाबीन पिकाला शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नासचा स्प्रे घ्यायचा आहे की पोट्याबोरचा स्प्रे घ्यायचा आहे की आपला जास्तीत जास्त फायदा कोण्या गोष्टीमध्ये होईल. तर मित्रांनो, आता शेवटची फवारणी म्हणजे आपण सोला ठोकर व वजनदार होण्यासाठी करतो. तर मित्रांनो, या दोन्ही गोष्टीमुळेही ते होत असते मित्रांनो. पोट्याबोरमुळेही वजनदार सोयाबीन होते आणि झिरो झिरो पन्नासमुळेही सोयाबीन आपलं वजनदार होते. तर आपल्याला या दोन्हीपैकी कोणतं निवडायचं आहे की त्याच्यापेक्षा अधिक आपल्याला मूलद्रव्य आपल्या सोयाबीनला भेटले पाहिजे आणि आपल्या सोयाबीनला थोडंफार आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे. तर मित्रांनो, झिरो झिरो पन्नासमध्ये फक्त असते पोटॅशियम मित्रांनो, पोटॅश. आणि पोट्याबोरमध्ये काय आहे मित्रांनो, बोरांचंही प्रमाण आहे आणि पोटॅशियमचं प्रमाण आहे मित्रांनो. बोरांमुळे काय होते, आपल्या सोयाबीन पिकाचा आणि इतर कोणत्याही फळाचा असा व्यवस्थित आकार होतो आणि कलरबाज होते सोयाबीन आणि त्याला एक अन्नद्रव्य एक्स्ट्रा मिळत असल्यामुळे आपण पोट्याभोरची फवारणी घेऊ शकतो मित्रांनो. प झिरो झिरो पन्नासच्या याच्या तुलनेमध्ये आपल्याला पोट्याबोर जास्त फायदा देतो मित्रांनो, कारण याच्यामध्ये दोन घटक असल्यामुळे मित्रांनो आपल्या सोयाबीनला एकाच स्प्रेमधून आपण दोन घटक पोहोचू शकतो. जे कोणती कीटकनाशक फवारणी करतात त्याच्या.